नमस्कार, मी SR PAWAR आणि तुम्ही जे थंबनेल आत्ता वाचलेलं आहे की जितेंद्र आव्हाड यांची ती पोस्ट तुफान व्हायरल आहे. ती पोस्ट खरं म्हणजे बीडच्या संदर्भाने आहे. केजमधील जे सरपंच संतोष देशमुख यांचा जो खून झालेला आहे, निर्घृण खून झालेला आहे, त्या संदर्भाने जितेंद्र आव्हाड यांची एक पोस्ट आलेली आहे आणि ती अतिशय व्हायरल झालेली आहे. ती तुमच्यापर्यंतही पोहोचलेली असेल. <clears throat> मी याच पोस्टविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. अगोदर आपण पोस्ट पाहून घेऊया. पोस्ट नेमकी काय होती. पोस्ट अशी आहे की तुमच्या स्क्रीनवरती आत्ता दिसत आहे, जितेंद्र आव्हाड असं म्हणत आहेत की संतोष देशमुख यांना न्याय द्यायचा आहे, पण मला आश्चर्य वाटतं की मंत्रिमंडळात एवढे मराठा मंत्री आहेत, एकही मराठा मंत्री अजून उठून बोलला नाही की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या. होय, मी हे वाक्य परत एकदा रिपीट करतोय की एकही मराठा मंत्री उठून बोलला नाही की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या. तुम्हाला समाजापेक्षा मंत्रीपद महत्त्वाचं आहे का? अर्थात अशा पद्धतीची पोस्ट 2 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे आणि ती खूप चर्चेत आहे, ती खूप व्हायरल झालेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. <clears throat> अशा पद्धतीने निर्घृण खून झालेला आहे. हा निर्घृण खून होऊन आता जवळपास 15 दिवस उलटून गेलेले आहेत. आरोपी अजून मोकाट आहेत, मोकळे आहेत, त्यांना अटक झालेली नाही. ज्यांच्याकडे बोट आहे आणि जे मुख्य सूत्रधार आहेत ते वाल्मिक कराड हे सुद्धा अजून बाहेर आहेत, त्यांनाही पकडलं गेलेलं नाही. आणि संशयाची सुई खुद्द धनंजय मुंडे यांच्याकडे सुद्धा आहे. मात्र याच धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्याची हिंमत सुद्धा हे मराठा मंत्री आणि मराठा आमदार <clears throat> विधिमंडळामध्ये करत नव्हते. अशा पद्धतीचं विश्लेषण जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. तर <clears throat> एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगायला हवी की हा जो मुद्दा आहे ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांनी मांडलेला आहे अगदी तितक्याच ताकदीने आणि त्याहीपेक्षा जास्त ताकदीने अजून जर कुणी मांडलेला होता तर तो सुरेश धस यांनीही मांडलेला होता. तेव्हा सुरेश धस यांच्यावरती आपला कसलाही आरोप असणार नाही. मात्र इतर जे मराठा मंत्री आहेत किंवा मराठा आमदार आहेत, मराठा लोकप्रतिनिधी आहेत, ते मूग गिळून गप्प बसलेले होते, ते अजूनही मूग गिळून गप्प बसलेले आहेत. नाही म्हणायला आता काही जण मस्साजोग या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाची फक्त सांत्वनपर भेट घेत आहेत. या पलीकडे त्यांच्या हालचाली कसल्याही पद्धतीने दिसत नाहीत किंवा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याची धमक यापैकी कुणातही नाही असं जर म्हटलं तर ते अजिबात चूक होणार नाही. यामधून <clears throat> मी आवर्जून पुन्हा पुन्हा एक नाव गाळत आहे आणि ते नाव आहे सुरेश अण्णा धस. हे आष्टी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, नवनिर्वाचित आमदार आहेत, त्यांनी आवाज उठवलेला आहे.
विधिमंडळातही आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर ते <clears throat> पत्रकार परिषदा घेऊनही अनेक गंभीर आरोप धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यावरती करत आहेत आणि धनंजय मुंडे अजूनही राजीनामा द्यायला तयार नाही. आता <clears throat> जितेंद्र आव्हाड यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या दृष्टीने जर बोलायचं जर झालं तर सर्वप्रथम मस्साजोग या ठिकाणी कोण गेलेलं होतं तर ते एक OBC आमदार गेलेले होते. होय, बीडचे संदीप क्षीरसागर हे सर्वप्रथम गेलेले होते आणि सर्वप्रथम जाऊन त्यांनी स्वतः धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचं नाव घेतलेलं होतं, जेव्हा की आरोपींचं नाव घ्यायलाही लोक भीत होती, घाबरत होती, धजत नव्हती. <clears throat> जे घुले आहेत, जे चाटे आहेत, अजून जी काय आडनावं आहेत त्यांची नावं घ्यायलासुद्धा या राज्यातला मीडिया घाबरत होता. हे अतिशय दुर्दैवी आहे. सुरुवातीचे 4-5 दिवस या लोकांची नावंही घेण्याची हिंमत या लोकांमध्ये नव्हती. सर्वप्रथम एक OBC आमदार त्या ठिकाणी गेले, संदीप क्षीरसागर गेले. संदीप क्षीरसागरांनी फक्त या आरोपींचीच नावं घेतली नाही तर त्यांनी वाल्मिक कराडांचं नाव घेतलं, वाल्मिक कराडांवरती आरोप केले आणि वाल्मिक कराडांवरती आरोप करतानाच त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा आरोप केलेले होते. हे झाले एक OBC आमदार. त्याच्यानंतर अजून एक आमदार त्या ठिकाणी गेल्या, ज्या नॉन मराठा नमिता मुंदडा त्या ठिकाणी गेल्या असं म्हणण्यापेक्षा त्या विधिमंडळामध्ये जेव्हा अधिवेशन सुरू होतं तेव्हा या नमिता मुंदडा याविषयी बोलल्या आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका <clears throat> Namita Mundada यांनी घेतलेली होती. यासुद्धा नॉन मराठा आहेत. या ठिकाणी त्यांच्या जातीचा कसलाही उल्लेख करण्याचं कारण नाही, मात्र जो रोष आहे तो जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीने बोललेले आहेत तो रोष निश्चितपणे सर्व जनतेमध्ये आहे, महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे की मराठा मंत्र्यांनी या विषयावरती बोलायला हवं होतं. मराठा मंत्र्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागायला हवा होता आणि ज्या पद्धतीने आता <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रातून अशा पद्धतीनं वेगवेगळे आरोप होत आहेत आणि संजय राऊत हे सुद्धा त्यांनीसुद्धा एक बाईट दिलेली आहे की ज्यांच्याकडे संशयाची सुई आहे, खुनाचा संशय ज्यांच्याकडे वळतो आहे आणि संशयाची सुई एका मंत्र्याकडे वळत आहे आणि तो मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. जर हेच मंत्री याच पदावर जर असतील तर मग अशा पद्धतीने हा जो संपूर्ण तपास निष्पक्षपातीपणे होईल असं आपण कसं म्हणू शकतो, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. माझा मुद्दा हा होता की संदीप क्षीरसागर ज्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी काही नावांचा उल्लेख केला, ते नॉन मराठा होते. त्याचबरोबर नमिता मुंदडा यांनी विधिमंडळामध्ये हा मुद्दा <clears throat> गाजवला, मांडला, मुद्दा मांडला, काही गोष्टींची मागणी केली, त्यासुद्धा नॉन मराठा होत्या.
त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनीसुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला होता. एकदा नव्हे, दोनदा नाही, 10 वेळा मागितला. ते सुद्धा नॉन मराठा होते. आणि सुरेश धस सोडता असं इतक्या जाहीरपणे आणि गांभीर्याने कुठल्याही मराठा मंत्र्यांनी हा मुद्दा घेतला असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येणार नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रामध्ये असूनसुद्धा आणि तुम्ही विधिमंडळामध्ये काही लोकांचे प्रतिनिधी म्हणून जाता. या ठिकाणी खरं म्हणजे अशा पद्धतीने कुठल्याही मंत्र्याच्या जातीपर्यंत जाण्याचा संबंध नाही. मात्र जितेंद्र आव्हाड जे बोललेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तथ्य आहे. एवढाच मुद्दा मांडण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो होतो. माझा मुद्दा तुम्हाला खरोखर जर आवडलेला असेल, पटलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.